आता कुठला पण विचार करू नका, स्ट्रेट हनीमूनला जा आणि क्रिकेटच्या मॅच मध्ये खेळता तसा तुमचा नॅचरल गेम खेळा.
काय झालं? नाही, ते नॅचरल गेम वर तो फोटो.
सोन्या,
काय झालं?
उद्यापासून मी घेईन तुझा क्लास.
ए,
मी मी करीन ना मार्गदर्शन करीन.
नको दाजी. काय?
आणि गाडलं तर मी आहे.
पप्पा राहू द्या, मी पाया पडतो, तुम्ही नको. काय?
कसं भराभरा बोललं माझं लेकरू, एकदा पण अडकलं नाही.
मम्मी, मी एवढं बोललो तरी तुझ्या तेवढंच ध्यानात राहिलं होय.
सोन्या, तू बरोबर बोलला. नाही, आमचं चुकलं,
खाना खाली दिलेलं, खाली टाकले ना तुला.
पण आम्हाला तरी कसं कळणार विषय? आमच्या आई वडिलांनी अशा गोष्टी आम्हाला कधी सांगितल्याच नाही.
सगळ्याकडनं भीक मागती बघ. भाजीवाल्याकडनं टमाटा, त्या गरम मसाल्यावाल्याकडनं बिस्किटचा पुडा.
हे थोडे रिअल असतं तर किती मजा आली असती ना.
त्याच्याजवळ बसून राहिली.
शंकर.
म्हणलं अरे ती बिस्किटचा पुडा मागायला आली, दे तिला.
डॉक्टरांचं काय जाते, अंधश्रद्धा अंधश्रद्धा number one काय एकदा कळतं तेव्हा कळतं.
मग त्याने हे दिला. म्हणलं माझे दहा रुपये जात्यात. म्हणलं हा ती देईल म्हणलं तिचा पगार झाल्यावर.
शनिवार वीस सप्टेंबर रात्री नऊ वाजता, रविवार एकवीस सप्टेंबर दुपारी बारा वाजता झी टॉकीजवर.
मग त्याने दिला. ते मग आली घरात फुटू फुटू पळत <laughs> पुडा घेऊन.
येणार. ब्युटी शॅम्पूने डॅन्ड्रफ परत येतोच, पण जातो एकाने. हेड अँड शोल्डर्स, डर्मेटॉलॉजिस्टची नंबर वन पसंती. हा पाच लेअर पर्यंत आत जातो, म्हणजे डॅन्ड्रफ परत येऊ नये. Head and shoulders. चिवटातील चिवट डाग काढतो आता फक्त दहा रुपयात. सादर आहे नवीन Ariel perfect wash perfect price मध्ये. काढतो चिवट डाग फक्त एका धुण्यामध्ये. आता फक्त दहा रुपयांच्या एरियल सोबत तीस ग्रॅम फ्री.
यावेळी सोसायटी इलेक्शन जिंकलो तर पाण्यानं गळणारे छप्पर बदलून टाकीन, खड्ड्यांचे हाल बदलून टाकीन. आणि ते
सावंत साहेब, मिसेसला सांगून आधी तुमचा चहा बदला. पाऊस येताच तुम्हाला सर्दी खोकला होतो. रेड लेबल नॅचरल केअर चहा घ्या. ह्यात आहेत पाच आयुर्वेदिक घटक जे आतून स्ट्रॉंग बनवायला मदत करतात.
ब्रेक घेताय का? ब्रेक नाही sir, blast.
Cadbury Dairy Milk Crispello wheat Krispies युक्त, ब्रेक नाही, ब्लास्ट.
Thanks कॉफीसाठी.
मूवीला जायचं?
ओके.
दोनच पिल्ल झाल्यात मांजराला.
असं वाटतं हा क्षण असाच कायम राहो.
बाहेर बसायला लागली घेऊन. आता त्या रूम मध्ये आणला घुसूच द्यायना.
म्हणूनच क्लोजअपची झिंक फ्रेश टेक्नॉलॉजी देते अठरा तासांपर्यंत ताजा श्वास.
बाहेर बसली त्या बेडच्या अशी पुढं.
जेव्हा माझे केस शायनी असतात, I feel powerful.
नाही तर ही तिथं झोपायला जात होती.
नवा glycolic gloss by L'Oreal Paris, glycolic ऍसिडसह.
धावली तशी ती बाहेर आली.
Hair quality restore करतो आणि देतो तीन पट जास्त gloss.
ती पण घे म्हणते बरं का हिच्यासारखं.
Get the shiniest hair of your life. You're worth it. शेतकऱ्याला सरडा म्हणाला,
रंग बदल रे, टोमॅटो पटापट लाल बनव रे.
झोपली तरी तिला गुराखती बरं का तिच्या भान खाण्याकडे आल्यावर.
बदलेन जर कुणी सरड्याची शपथ घेईल, कारण मला रंग बदलणं नाही येत.
हाच अस्सलपणा आणि नैसर्गिक लाल टोमॅटोंपासून बनतं किसान टोमॅटो केचप.
आई गं, दात खूप दुखतोय. कॅव्हिटी आहे का? मी शाळेत कसा जाणार?
येईल काय पाऊस?
आज तू शाळेत नको जाऊस. तू ना ऍक्टिंग स्कूलमध्ये जा.
ओके आई.
चल बरं जाऊन बघू.
ड्रामेबाज.
प्रत्येक आईला माहितीये की नवीन कोलगेट स्ट्रॉंग टीथ देते पूर्ण चोवीस तास कॅव्हिटीज पासून सुरक्षा.
तुला जेवायला देऊ?
चोवीस तास? मग कॅव्हिटीजचा काही चान्सच नाही.
काय जेवण होतं.
सुपर. आई एकटीच काम करते.
काय खाल्लं तू?